भंडारा जिल्ह्यात संततधार पावसामुळे वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून गोसीखुर्द धरणातून पाणी सोडल्यामुळे नदीची पाण्याची पातळी वेगानं वाढत आहे. अशा परिस्थितीत प्रशासनानं जिल्ह्यातील 43 रस्ते वाहतुकीसाठी बंद केलेत आणि लहान मोठ्या पुलांवर किंवा पाणी वाहत असलेल्या रस्त्यांवर वाहनं न चालवण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. भंडारा जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून संततधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले आहे, ज्यामुळे 14,956.32 क्युमेक पाणी सोडण्यात येत आहे. तर धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. या मुसळधार पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालंय. वैनगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडत असल्यानं आणि नदीतील पाण्याची पातळी वेगानं वाढत असल्यानं प्रशासनानं जिल्ह्यातील 43 रस्ते वाहतुकीसाठी बंद केले आहे. परिस्थिती अशी आहे की भंडारा जिल्ह्यातील अनेक लहान पुलांवरून पाणी वाहत आहे. अशा स्थितीत नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. तर सखल भागात पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी नागरिकांना घराबाहेर पडणं कठीण झालंय. तर अनेक गावांचा मुख्य रस्त्याशी संपर्क तुटलाय. तर अनेक ठिकाणी घरं कोसळली असल्याचीही माहिती समोर आली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ओपारा गाव पुराच्या पाण्यानं वेढल्या गेलं. इथल्या रस्त्यांवर अनेक ठिकाणी पुलांवरून 3 फुटांपेक्षा जास्ती पाणी वाहत आहे. त्याचप्रमाणे करंडला बस स्थानक परिसर, डोकेसरंडी, करंडला, विराली बुज या गावाजवळील रस्त्यांवर पाणी वाहत आहे. तर पावसामुळे जिल्ह्यातील अनेक गावांचा मुख्य रस्त्याशी संपर्क तुटला आहे.